Sindhudurg जिल्ह्यात गणेशोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात चाकरमानी येत असतात. जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठ म्हणून कणकवलीची ओळख आहे. मुंबई गोवा महामार्गातील ही बाजारपेठ असल्यामुळे गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते. त्यातूनच वाहतूक कोंडी होत असते. ही वाहतूक कोंडी रोखण्यासाठी कणकवली नगरपंचायतीच्या वतीने सुकर मार्ग आखण्यात आला आहे.
ती सर्व गणेश भक्तांना येत्या गणेश चतुर्थीच्या आमच्या सर्व नगरपंचायतकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण गणपती दरवर्षी गणपतीच्या आधी ही नगरपंचायत एक नियोजन करत असतो, मात्र ह्यावेळी एक वेगळं नियोजन आम्ही करण्याचं ठरवलं आहे. आणि त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो ट्रॅफिकचा विषय आहे, तर मुळात आधी यंदा ब्रिज झाल्यामुळे जे कणकवलीतून समजा कणकवलीच्या बाहेरच्या गावी तालुक्याच्या इतर ठिकाणी ज्या व्हेकल किंवा मोठ्या गाड्या किंवा कंटेनर असतील, डंपर, टँकर असतील, तर ह्या ह्या ज्या मोठ्या हेवी गाड्या आहेत, ज्या फक्त प्रवासी वाहतुकीच्या एस टी किंवा लक्झरी सोडून ज्या हेवी गाड्या आहेत, ह्या ब्रिजवरून डायरेक्ट पास केल्या जातील. म्हणजे कणकवली शहरात येणारा सर्व्हिस रोडवरचा जो लोड आहे वाहनांचा, तो एका दृष्टीने एक चाळीस पन्नास टक्के आपोआप कमी होईल. आणि त्यानंतर शहरामध्ये येणारा चाकरमानी असेल किंवा खरेदीसाठी येणारा ग्राहक असेल, तर यासाठी आपण अगदी गांगो मंदिरच्या म्हणजे एस एम हायस्कूलच्या तिथून जे ब्रिज खालील जे रिकामी गाड्या आहेत, इथे आपण two wheeler parking, four wheeler parking, असं एक टेम्पो रिक्षा किंवा टेम्पो वाहतूक पार्किंग अशा प्रकारची पार्किंगचे त्या त्या ह्याच्यामध्ये व्यवस्था करून अगदी व्यवस्थित करण्यात आलेली आहे. एक दुसरी गोष्ट म्हणजे नाका चौकामध्ये गावठी भाजीपाला किंवा जो मंडपीचं जे साहित्य असतं सजावटीचं, एक दोन दिवसासाठी असतं, यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था केली. त्यानंतर त्याचबरोबर जे एक दोन दिवसाचा व्यापार शहाळ्यांचा जो असतो हरताळकेच्या निमित्त, यांना सुद्धा जागोजागी कुठे बसायचं आणि ह्या ह्या बाबतीतल्या काही जागा ठरवून देण्यात आल्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आमच्या शहरात भाजीवाले किंवा इतर फेरीवाले जे अस्ताव्यस्त होते किंवा फळवाले होते, यांना या डी नाका चौक, आप्पासाहेब पटवर्धन चौक ते डी पी रोड पर्यंतचे जे तीन गाळे आहेत, इथे भाजी, फुले आणि फळे यांना आपण व्यापाऱ्यांना एकत्रित आखणी करून जास्तीत जास्त कोणालाही अन्याय होता नाही आणि एक विशिष्ट दुकानाच्या हिशेबाने जागा देऊन त्यांना एकत्रित बसण्याची अगदी व्यवस्था केलेली आहे. यामध्ये ग्राहकांना खरेदीसाठी मधी मधी ह्या बघा ह्या प्रकारचे आपल्याला हे दिसेल की दहा दहा फूट रुंदीचे रस्ते आणि वॉकिंग म्हणजे जे पाथवे आहेत या बाबतीत ठेवलेले आहेत की जास्त गर्दी एका ठिकाणी एका ठिकाणी होता नये, ग्राहकांना सुरळीत भाजीपाला, फळे, फुले खरेदी करण्याची संधी मिळावी. आणि त्यानंतर त्याच्याही पलीकडे काही कटलरीवाले असतील, कपडेवाले असतील किंवा इतर काही साठी मधी मधी ह्या बघा ह्या प्रकारचे आपल्याला हे दिसेल की दहा दहा फूट रुंदीचे रस्ते आणि वॉकिंग म्हणजे जे पाथवे आहेत या बाबतीत ठेवलेले आहेत की जास्त गर्दी एका ठिकाणी एका ठिकाणी होता नये, ग्राहकांना सुरळीत भाजीपाला, फळे, फुले खरेदी करण्याची संधी मिळावी. आणि त्यानंतर त्याच्याही पलीकडे काही कटलरीवाले असतील, कपडेवाले असतील किंवा इतर काही चतुर्थीचं साहित्य असेल इतर ह्याही पलीकडे केलं. त्यानंतर त्याही पेक्षा पल पलीकडे पार्किंग केलेलं आहे. त्यानंतर फोर व्हीलर पार्किंग जे वाहतूक प्रवासी वाहतूक करतात त्यांना किंवा ते जे सिक्स सीटरवाले आहेत अशा प्रकारचं किंवा होलसेल त्याच्या पुढच्या गाळ्यामध्ये पहाटेची होलसेल भाजीपाला येतो यांना सुद्धा गाडी पार्किंग करून तिथे स्थानिक ग्राहक म्हणजे जे भाजी विक्रेते आहेत यांना सुद्धा खरेदी करता यावी सरळ. आणि रस्त्यावर कोणत्याही परिस्थितीत रस्त्यावर गाड्या उभ्या राहता कामा नये, म्हणजे वाहतुकीला अडचण येणार नाही, अशा प्रकारचं इथलं नियोजन आहे. दुसरी गोष्ट, जे बाजारपेठमध्ये जाणारे किंवा रस्त्यावर मॅक्झिमम हॉकर्सवाल्यांचा त्रास असतो ट्रॅफिकला, तर हे हॉकर झोन जो आहे यात हायवे मधले सर्व्हिस रोड किंवा कणकवली बाजारपेठ ते ढालकाठीपर्यंतचा एरिया असेल किंवा डी पी रोडचा एरिया असेल, या हे एरिया हॉकर झोनला पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे की जेणेकरून इथे ह्याच रोडवर ट्रॅफिक असतं, ग्राहकांना खरेदी करायला मिळाली पाहिजे. या बाबतीतलं अशा प्रकारचं नियोजन. दुसरी गोष्ट, अंडरपासमध्ये काही विक्रेते बसतात आणि त्यानंतर परत गाड्या लावल्या जातात आणि अंडरपासच्या गाड्या ये जा ज्या राईट लेफ्ट जे होतं इथे अडथळा येतो, त्यामुळे अंडरपासमध्ये सुद्धा कोणीही व्यापारी बसलेला दिसणार नाही, विक्रेत व्यापारी म्हणजे मीन्स विक्रेता दिसणार नाही. आणि maximum four wheeler two wheeler आपापल्या नियोजित पार्किंगच्या जागेवर जातील. भाजी विक्रेते, फळ विक्रेते असतील, फुलं विक्रेते असतील, त्यांना दिलेल्या नेमून जागा आहेत इथे बसतील. आणि आमचा विश्वास आहे की यंदा आपल्या हा जो गणेश चतुर्थीच्या ट्रॅफिकची ज्या समस्या होतात आणि जो ग्राहकांना आणि त्या निमित्ताने व्यापाऱ्यांना सुद्धा जो त्रास होतो तो ह्या वर्षी आमच्या हिशोबाने होणार नाही अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
कणकवली मार्गावर अस्ताव्यस्त बसणाऱ्या विक्रेत्यांना एका छताखाली आणत एक सुसज्ज नियोजन कणकवली नगरपंचायतीने केले आहे. ऊन पाऊस यामुळे विक्रेत्यांचे होणारे नुकसान यावर योग्य पर्याय विक्रेत्यांना आता उपलब्ध झाला आहे. तसेच खरेदीसाठी येणाऱ्या सर्व ग्राहकांना एकाच छताखाली सर्व वस्तू उपलब्ध होत असल्याने विक्रेत्यांचे नुकसान टळत असल्याने विक्रेते व ग्राहक यांनी कणकवली नगरपंचायत यांचे आभार मानले आहे.
नमस्कार. आपण बघत आहोत, गेल्या वर्षी सर्वांनी कोरोनामुळे सगळ्यांचंच नुकसान झालं होतं. गणेशोत्सव पण फारच अगदी लोकांनी लिमिटेडमध्ये केला होता, परंतु यंदा लोकांचा उत्साह फारच चांगला दिसतोय आणि कोकणी माणसाला हॅट्सऑफ आहे. खरं म्हणजे कोरोना सलग दोन वर्ष आपल्या सर्वांचंच नुकसान करून चाललं आहे, तरी देखील कोकणी माणूस यामध्ये पाठी नाही, कारण काय गणपती उत्सव हा लोकांचा दिवाळीपेक्षाही चांगल्या पद्धतीने साजरा करतात हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे हॅट्सऑफ आहे कोकणी माणसाला आपल्या सर्वांना. आणि यंदाची कोरोना जरी असला तरी खरोखर चांगला रिस्पॉन्स लोकांनी दिला आहे. आम्हालाही अंदाज नव्हता की एवढा चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळेल, परंतु खूपच चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे खूप खूप आभारी आहे. आणि सर्वात आभारी मी आभार मानतो खरोखर नगरपंचायत कणकवलीने चांगलं नियोजन आम्हाला करून दिलं आहे. सर्वांना कणकवलीच्या सर्व व्यापारी बंधूंना जे रोडवर बसत होते, फिरते विक्रेते म्हणा, फळवाले म्हणा, फुलवाले म्हणा, सर्वांना, भाजी विक्रेते म्हणा, सर्वांना त्यांनी ते नियोजन करून दिले. त्यामुळे सर्वांचाच बिझनेस चांगला होईल अशी मी भावना व्यक्त करतो. आणि खर कणकवली नगरपंचायतचा खास करून नगराध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी खरोखर आभारी आहे. त्यांनी आम्हाला ही सर्व जागा आणि व्यवस्थित सुनियोजन करून दिलं, त्याबद्दल खरोखर मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम अ, नगरपंचायतचे मी आभार मानतो, कारण अ, जे भाजीवाले, फुलवाले, फळवाले अ, रस्त्यावर बसायचे त्या नगरपंचायत, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक या सर्वांनी अ, या ठिकाणी भाजीवाल्यांना, फुलवाल्यांना, फळवाल्यांना एक ब्रिजखाली जागा उपलब्ध करून दिली, जेणेकरून रस्त्यावर कोण बसता कामा नये. त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली, त्याच्याबद्दल त्याचे मी सर्वप्रथम आभार मानतो. त्यानंतर अ, जर आपण दोन वर्ष बघितली, गेल्या वर्षी अ, कोरोनाची परिस्थिती होती, ह्या वर्षी तशीच कोरोनाची परिस्थिती आहे अजूनही. अ, गेल्या वर्षी प्रमाणात अ, लोकांकडे खर्च करायला काही पैसे होते, लोक लोक खर्च करत होते, पण ह्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त बिकट परिस्थिती झालेली आहे. कारण लोकांची कामं नाही आहेत, धंदे नाही आहेत आणि त्यात करून पुन्हा एक चार पाच महिन्यामध्ये दोन तीन महिने लॉकडाऊन पडलं आहे. त्यामुळे आता परिस्थिती अशी झाली आहे की अ, लोकांकडे तसे पैसे पाहिजे तसे नाही आहेत खर्च करायला. त्यामुळे ह्या वर्षी अ, चतुर्थी, गणेश चतुर्थी जी होईल ती अ, माझ्या मी व्यापारीच्या बाबतीत मी म्हणतो की थोड्या प्रमाणात कमी होईल असं मला वाटतंय. अ, बाजारपेठा तर स- नगरपंचायतने जी जागा उपलब्ध करून दिली आहे त्या जागेत अ, अशी सगळी दुकानं, सर्व दुकानं लागलेली आहेत. सर्वांनी आपल्या दुकानं अशी अ, सजावट करून थाटलेली आहे. आता यापुढे बघूया की चतुर्थीचा व्यापार कसा होतोय, काय होतोय ते.
Umesh Parab, Aapli Sindhunagari news, Kankavli.